जवळपास सव्वा दहा साडे दहा होत असतात. वाघरं आल्यानंतर इथं काय डायरेक्ट लगेच झोप लागत नसते, काहीतरी काम असतं, कोणाला तरी बोलत असतात, काय व्हिडिओ बघणं, म्हणजे थोडं त्यांना सुद्धा टाईमपासची गरज असते, त्यासाठी नियोजन असतं. दोन जागेवरती वाघर आहे, इथं एक जागी वाघर आहे आणि तिकडं पलीकडं पण वाघर आहे. पण आता वरच्या तुकड्यात जाऊया. वरच्या ह्याच्यात वाघरेचं नियोजन वरच्या तुकड्यात पण आहे. तर लाहोराचं खांड दिसतंय, म्हणजे आवारे मामांची इकडे जबाबदारी आहे. सुंदर असं नियोजन असतं. तर लहान मोठं काही सुद्धा नसतं, प्रत्येकाची आपापली एक जबाबदारी असते. प्रत्येकजण एकमेकांबरोबर हसून खेळून राहत असतात. हे बघा, ही काय नाही व्यवस्थित बसले ती. बाहेर जी जवळ तोंड काढून बसले ती, ह्यांना जरा कुत्र्यांचा धोका जास्त असतो. कारण आली की कुत्रे ह्यांना बरोबर इथं वळते ती, पहिले झपट ह्यांच्या असते. काय काय अशी रेलून बसायची सवय असते. असं एकदम शांत वातावरणात सेवेकरी बंधू झोपलेले आहेत. काय जण जागे आहे ती, काय जण झोपले ती. दादा जय बाळू मामा, झोपला नाही अजून तुम्ही?
जय बाळूमामा.
कंटाळा आला नाही काय दिवसभर?
झोपत लागाय.
सांगा तुमचं गाव कोणतं आहे?
बारा.
बारामतीच्या जवळ कुठलं?
मोडाळी.
मुडाळी. दादा तुमचं नाव काय आहे तुमचं पूर्ण नाव?
मोडाळी. धोंडीबा जयराम ठोंबरे.
धोंडीराम.
धोंडीबा जयराम ठोंबरे.
आणि तुमचं दादा?
रणजित भिकाजी ठोंबरे.
अरे वा. आणि ह्या दादाचं?
राहुल नंदू ठोंबरे.
सगळं ठोंबरेच कंपनी आहे काय? एकच कंपनी आहे म्हणजे तुमची गँग आहे काय?
हा.
आणि गँगमधलं अजून दोन जोडीदार?
दोघा तीन जोडीदार आहे.
तीन. ती बारकी चिंगडी हित आहे काय झोपाय? कुठल्या खांडावा आहे तुम्ही?
मी आहे जांभळी आहे, आहे निळा.
उठून बसा, उठून बसा जरा, लाईव्ह चालू आहे यूट्यूबला तुमचं, की तुम्हाला कार्यक्रम बघायला मिळेल आणि जे आहेत त्यांना इथं लाईव्ह बघायला मिळतंय. तुमचं नाव काय म्हणला?
रणजित भिकाजी ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं. पहिल्यांदा मामांच्या सेवेत कधी आला तुम्ही?
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी म्हणजे किती साली? असं बसा तिथं बसा, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, बसून घ्या हो.
आहे. मी आहे.
ही कार्यक्रम म्हणजे आपण जे चंद्र सूर्य पृथ्वी आपण आहे तोपर्यंत कार्यक्रम राहणार आहे.
त्यांचा
असू द्या, बसा तिथं, म्हणजे आम्हाला जरा प्रश्न विचारता येतात. बसा. काय नाव म्हणला तुमचं?
रणजित भिकाजी ठोंबरे.
मुडाळे गाव.
हां.
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार किती, बावीस तेवीसला?
तेवीसला.
तेवीसला सेवेत आलता. पहिल्यांदा मामांच्या शेळ्या मेंढ्या राखल्या का तळावरती आरतीला येत होता तुम्ही?
शेळ्या मेंढ्या.
डायरेक्ट शेळ्या मेंढ्यात राखायला.
हा.
पहिल्यांदा मामांविषयी तुम्हाला कधी माहिती मिळाली?
मामाविषयी आमच्या इथं बकरी आली होती.
कोणता भाग आलता?
सोळा नंबर.
होय, त्यात किती दिवस सेवा केली?
त्यात त्यात की प दोन पाच सहा दिवस होताच.
होय, त्यावेळेस कितवीत होता?
हां. त्यावेळेस सातवी होती.
आता कितवीत आहे?
आता आठवी पूर्ण झाली. आता नववी.
नवी, म्हणजे गॅप एवढाच वर्षभराचा म्हणायचा.
हां.
परत ह्या बागेत सेवा पहिल्यांदाच आहे का ह्याच्या आधी कधी केली?
मागच्या वर्षी केली.
कुठं होता बघा त्यावेळेस ही?
फलटण.
होय, आदमापूरला गेलाय का कधी?
हम्म. नाही.
कधीच नाही अजून.
हा, नाही.
मग आता आता परीक्षा असतील तुमच्या ह्या काळात. पाच तारखेच्या आधी आला असता एक दोन दिवस तर तुम्हाला आदमापूरला जायला मिळालं असतंच.
मिळाला असतं पुरुष होतो.
होय, आता कधी जायचं आहे आदमापूरला?
हां. अजून पुरला तर बघू.
हा, जायला पाहिजे तरी आतापर्यंत मामांच्या बकरी राखले ती म्हणजे आतापर्यंत कधीतरी जायला पाहिजे होतं. पण मामांविषयी चमत्कार बरंच ऐकलं असतील, त्याचा एखादा चमत्कार सांगू शकता का तुम्ही?
हा. आमच्या इथं अं, चमत्कार झाला होता.
हां
साप निघाला होता.
हां
अं, एका जणाच्या पायाखाली साप निघाला.
हां.
अजून चमत्कार.
असं एखादा ऐकलं असेल की बाबा एखाद्याला आजार होता किंवा एखाद्याला काय अडचण होती, मामांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवा केली मामांची, मामांनी त्याला ते फळ दिलं, असं काय गोष्टी ऐकून असाल तुम्ही?
हम्म, नाही.
आता असं कॅमेरा चालू असल्यावर तुम्ही बोलत नाही, पण कॅमेरा चालू नसल्यावर.